आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सोनपेठ तालुक्यातील डिघोळ रस्त्यावर वृद्धांची अंगठी केली लंपास. आम्ही सरकारी अधिकारी आहेत, पुढे चाकू हल्ला झाला असून दंगल सुरू आहे, अशी बतावणी करत भामट्यांनी एका जवळील 48,000 रुपये किमतीच्या सोन्याची अंगठी काढून घेत फसवणूक केली. सदर घटना 18 सप्टेंबर बुधवार रोजी सकाळच्या सुमारास इंजेगाव येथून डिघोळकडे जाणाऱ्या रस्त्यावर घडली. सदर प्रकरणी गुरुवार 19 सप्टेंबर रोजी सोनपेठ पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुकाराम विठ्ठल कराड हे 18 सप्टेंबर रोजी सकाळी इंजेगाव येथून डिघोळकडे जात असताना चारीजवळ आले असता दुचाकीवर दोन इसम आले व एक इसम पायी आला. यापैकी दोघांनी आम्ही सरकारी अधिकारी आहोत, पुढे चाकू हल्ला झाला आहे, दंगल सुरू आहे अशी बतावणी करत फिर्यादी जवळील सोन्याची अंगठी काढून घेतली. यानंतर संबंधित तिघे जण पसार झाले. फसवणूक. मोहम्मद पैगंबराचा विचार सर्वसाठी आदर्श आहे, मौलाना मुख्तार कासमी. हजरत मोहम्मद पैगंबर हे जगभरातील मानवासाठी सत्य, दया, करुणा, एकमतेचा संदेश घेऊन आले होते. त्यांचा विचार हा सर्व जाती धर्मासाठी आदर्श असल्याचे मत धुळे येथील मौलाना मुख्तार कासमी यांनी व्यक्त केले. मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून सेलू शहरातील मौलाना आझाद नगर येथील बिलाल मस्जिदमध्ये पैगंबराचे जीवनावर प्रकाश टाकण्यासाठी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोहम्मद याह्या खान हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मौलाना रईस कासमी उर्फ ख्वाजा मौलाना, मौलाना उस्मान मिल्ली, मौलाना मुक्तदीर यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना मुख्तार कासमी म्हणाले की, मोहम्मद पैगंबराचे जीवन चरित्रावर कितीही प्रकाश टाकले तरी कमीच पडणार. त्यांनी आपले सर्व जीवन मानव कल्याणासाठी अर्पित केले होते. अल्लाने दाखविलेले मार्ग निवडा, सत्यावर चला, पाप करू नका, द्वेष मत्सर बाळगू नका, कोणावर अन्याय करू नका या गोष्टीची शिकवण पैगंबरांनी दिलेली आहे. आपण जीवनात या गोष्टी पाळल्या तर मानव जीवनाचं कल्याणच होईल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार हाफिज असलम यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सय्यद इम्रान हाशमी, सोहेल खान, अब्दुल वाजिद सौदागर, शेख अकीब, शाहिद लाला, शेख मुशीरसह मौलाना आझाद नगर भागातील युवकांनी सहभाग घेतला. माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेकांचा राष्ट्रवादीत प्रवेश. सेलू जिंतूर विधानसभेचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सेलू शहरातील शिवाजीनगर भागातील साबेर चौस यांच्या मार्गदर्शनात अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात आज दिनांक 20 सप्टेंबर शुक्रवार रोजी जाहीर प्रवेश केला. यावेळी परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोक नाना काकडे, रघुनाथ बागल, गौस लालाभाई, सय्यद नियाजभाई, शेख रफीकभाई खन्ना, शेख दिलावर, शेख मुख्तार, नथुराम अंभुरे, परवेज सौदागर, शेख तमीज सर, शेख इस्माईल भाईमिया, तौफिक सिद्दीकी, अशोक थोरात यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ता व शिवाजीनगर भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिव्यांगाच्या मागणीसाठी प्रहारचे 3 दिवसाचे आमरण उपोषण सुटले. दिव्यांगांच्या हक्काचा 5% निधी वाटप, दिव्यांग निराधार परित्यक्त्या व विधवा भगिनीसाठी घरकुलामध्ये प्राधान्य मिळावे, ग्रामपंचायतचा 5% दिव्यांग निधी खर्च न करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करावी, तसेच दस्तापूर येथील MRGS व घरकुल घोटाळ्याची चौकशी करावी या मागणीसाठी दिनांक 18 सप्टेंबरपासून पूर्णा पंचायत समिती कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पदाधिकारी व दिव्यांग व निराधार बंधू भगिनींचे आमरण उपोषण पंचायत समिती पूर्णा येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख शिवहार सोनटक्के, पवन जोगदंड, सिद्धेश्वर आगलावे, सर्कल प्रमुख विठ्ठल जोगदंड, बाबाराव देशमाने, रामभाऊ गाडेकर, प्रकाश शिंगारे, उत्तम सोळंके यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या आज तिसऱ्या दिवशी प्रशासनाच्या वतीने पंचायत समिती पूर्णाचे गटविकास अधिकारी यांनी उपोषणस्थळी येऊन उपोषणकर्त्यासोबत चर्चा करून उपोषणकर्त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्याचे लेखी पत्र दिल्यानंतर संबंधित आमरण उपोषण सोडण्यात आले. उपोषण सोडण्यादरम्यान मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने उपोषणकर्त्यासह उपोषण सोडण्यासाठी आलेले अधिकारीही पावसात चिंब भिजले. उपोषणस्थळी मोठ्या प्रमाणावर दिव्यांग, विधवा व परित्यक्त्या भगिनी, निराधार उपस्थित होते. पूर्णा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मयूर अंदेलवाड व पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास घोबाडे यांच्या हाताने शीतपेय घेऊन उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, विष्णू बोखारे, बळीराम गुंडाळे, गोविंद सातपुतेसह आदींची उपस्थिती होती. मुख्यमंत्री माझी शाळा स्पर्धेत केबा शाळेने पटकावला द्वितीय क्रमांक. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2मध्ये सेलू शहरातील श्री केशवराज बाबासाहेब विद्यालयाने खाजगी संस्था गटातून सेलू तालुक्यातील द्वितीय क्रमांक पटकावला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत शैक्षणिक दर्जा, सोयीसुविधा, भौतिक सुविधा, उपस्थिती, शिक्षकांची गुणात्मक वाढ, सामाजिक सहभाग, तंत्रज्ञान, समृद्ध अध्यापन, पर्यावरणीय स्थिरता हे स्पर्धेसाठी मुख्य निकष होते. यासाठी सेलू तालुक्यातून जिल्हा परिषदेच्या 112 तर खाजगी संस्थेच्या 62 शाळा सहभागी झाल्या होत्या. श्री केशवराज बाबासाहेब विद्यालयाने प्रथमच विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब हळणे यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी स्पर्धेत सहभाग घेऊन मोठे यश संपादन केले आहे. केबा शाळेतील सर्व शिक्षक कर्मचारी यांनी केलेल्या अथक परिश्रमाचे हे फलित आहे, असे प्रतिपादन सचिव महेश खारकर यांनी केले. तर ज्येष्ठ शिक्षक संजय धारासूरकर सर, राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक योगेश ढवारे व सहकारी शिक्षक कृष्णा पांचाळ, शुभांगी भाग्यवंत व प्राथमिक व माध्यमिक विभागातील सर्व सहकारी शिक्षक यांची साथ व सहकार्य यामुळे यश मिळाले असल्याचे प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक बालासाहेब हळणे यांनी सांगितले. केबा शाळेच्या यशाबद्दल परभणी जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, सेलूचे गट शिक्षणाधिकारी उमेश राऊत, केंद्र प्रमुख एकनाथ जाधव, केबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिरुद्ध जोशी, उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कुलकर्णी, सचिव महेश खारकर, सहसचिव अभय सुभेदार, कोषाध्यक्ष ललित बिनायके, सदस्य जयंत दिग्रसकर, डॉक्टर प्रवीण जोग, प्रवीण मानकेश्वर, विष्णू शेरे, ॲडव्होकेट किशोर जवळेकर, रामेश्वर राठी, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक सिद्धार्थ एडकेसह आदींनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.